जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस अर्जाच्या मुदतीसाठी मुख्यमंत्र्यांना साकडे. पोलीस भरती ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत पंधरा एप्रिल रोजी संपली आहे, परंतु अद्यापही महाराष्ट्रातील एस सी बी सीच्या व कुणबी ओ बी सीच्या काही मुला मुलींचे अर्ज भरावयाचे राहिले आहे. थोड्या कालावधीसाठी का होईना पण पोलीस भरती फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी संबंधित उमेदवारांकडून करण्यात येत आहे. याबाबत बारामती येथील सह्याद्री करिअर चे संचालक उमेश रुपनवर यांनी मुख्यमंत्र्यांना साकडे घातले आहे. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री, अप्पर पोलीस महासंचालकांना देखील पत्र पाठवले. याबाबत मागणी करण्यात आली आहे. रुपनवर म्हणाले, विशेषतः S C B C Maratha उमेदवारांचे जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काढण्यास पुरेसा अवधी मिळालेला नाही. त्यातच महसूल खात्याकडे लोकसभा निवडणुकीचा अतिरिक्त ताण असल्यामुळे काही उमेदवारांना वेळेत उपरोक्त प्रमाणपत्र उपलब्ध न झाल्यामुळे ते उमेदवार पोलीस भरतीत अर्ज भरण्यापासून वंचित राहिले आहे. अगदी थोड्या कालावधीसाठी का होईना पण पोलीस भरती अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी रुपनवर यांनी केली आहे.